पिंपरी पिंपरी मतदारसंघ, पिंपरी, जिल्हा पुणे या मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडे आणि सुलक्षणा शिलवंत यांच्यामध्ये अटीतटीचा सामना आहे. कारण या मतदारसंघामध्ये आता 2,02,478 पुरुष इतके मतदारसंघ असून 1,85,356 इतक्या महिला आहेत आणि तृतीयपंथी 34 असून एकूण मतदार 3,87,868 इतके आहेत. आता या मतदारसंघामध्ये 3.75 जवळजवळ लाख मतदार जरी असले तरी झोपडपट्ट्यामध्ये 1 लाखाच्या वर मतदार या मतदारसंघात असून त्यामुळं झोपडपट्टीच्या मतदार संख्येवर किंवा मतदानावर या मतदाराचं भवितव्य ठरणार आहे, नेमकं कोणा निवडून येणार आहे. आता या झोपडपट्टीतील मतदारांना बाहेर काढणं, त्यांना निवडणूक केंद्रापर्यंत घेऊन जाणं बूथवर आणि त्यांना सगळे जे प्रश्न आहेत तर त्यांची व्यवस्था करणं, या सगळ्या बाबी अगोदरच जो उमेदवार करल त्याला त्याच्या पारड्यात थोडे जास्त मतं मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आता या झोपडपट्टीमध्ये या पिंपरी चिंचवड मतदारसंघात अनेक आमदार आले आणि गेले, पण त्यांचा ना कॉर्पोरेशनने प्रश्न सोडवला ना एकंदरीत आमदारांनी प्रश्न सोडवला. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने स्वतःचा विकास करून घेण्यासाठीच या विधानसभेमध्ये किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जातो. आणि येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला तर वेगळ्याच अर्थाने लोक बोलत असतात की सगळ्यात श्रीमंत नगरपालिका म्हणून एक जाते. तर या झोपडपट्टीमधील मतदारांच्या ज्या समस्या आहेत त्या फार वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. तेथे ना धड रस्तं, गल्लीबोळ आहेत. त्या गल्लीबोळामध्ये पत्रे पुत्रे बाहेर आलेले असतात. तिथं परत पाण्याचा प्रश्न आणि पाण्यामध्ये एका साधे ड्रम तुमचे जे असतात मोठमोठाले निळे, ते उभे करता येत नाहीत पाण्यासाठी. पाणी कधी येतं, पाणी येत नाही. त्यानंतर विजेचा प्रश्न येथे एक महत्त्वाचा आहे की सारण लाईट कधी येते, कधी नाही, कुणाला मीटर मिळालं आहे, कुणाचं कशा पद्धतीचं, म्हणजे तोही प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. त्यानंतर एक विजेची समस्या झाल्यानंतर आरोग्याची समस्या तर ती अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्या जवळपास चांगला दवाखाना असणं अतिशय गरजेचं असून त्या दवाखान्यामध्ये देखील मोफत उपचार सुविधा दिल्या पाहिजेत आणि सर्व रोगाचं निदान केलं गेलं पाहिजे. तर असं काही विशेष असं घडलं असं काही नाही. अनेक मतदारसंघामध्ये जशी झोपडपट्ट्यांची परिस्थिती असते, तशीच या श्रीमंत महानगरपालिकेच्या एरियामध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. त्यामध्ये फार मोठी काही सुधारणा झालेली असं काही नाही आहे. पण या मतदारसंघात आम्ही खूप कामे केली असं हे महायुती या कडून, या पक्षाकडून सांगण्यात येतं. आता महायुती म्हणजे काही एक पक्ष नाही, हे तीन पक्ष आहेत आणि या तीन पक्षांनी अशा पद्धतीने ते सांगत असतात. आता यापूर्वी निवडणुकीमध्ये लोकसभेची जी मावळ निवडणूक झाली त्यामध्ये पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. म्हणजे पिंपरी ही एक मावळ लोकसभाचा एक भाग आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे जे उद्धव ठाकरेचे गटाचे संजोग वाघेरे होते आणि महायुतीचे एकनाथ शिंदे गटाचे खासदार बारणे यांच्यामध्ये लढत झाली होती आणि येथे बारणे यांना 16,731 मतं इतकी जास्त मिळाली होती आणि संजय वाघेरे यांना गावात असताना देखील, स्थानिक नागरिक असून देखील त्यांना इतकी मतं मिळालेली नव्हती. आता या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या 2019मध्ये जी निवडणूक झाली त्यामध्ये राष्ट्रवादीतर्फे सुलक्षणा शिलवंत यांना उमेदवारी जाहीर केली होती. पण नंतर काय चमत्कार घडला की अचानक अण्णा बनसोडे यांना AB form देण्यात येऊन त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळच्या AB फॉर्मच्या नाट्याची चर्चा यंदाच्या निवडणुकीत होते आणि अजित पवार यांनी जे वक्तव्य केलं त्यावरून हा एक चर्चेचा विषय ठरलेला आहे. पिंपरी मतदारसंघात 2 वेळा राष्ट्रवादी तर एक वेळा शिवसेनेचा आमदार निवडून आला आहे. राष्ट्रवादीचं प्राबल्य असलं तरी शिवसेना आणि रिपाईचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षामध्ये फूट पडलेली असल्यामुळे मतदारसंघ पुनर्रचनेनंतर चौथ्यांदा होत असलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकाच्या विरोधात आहेत, निवडणूक लढवित आहेत. आणि यामध्ये शिवसेना, रिपब्लिकन पक्ष, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांची भूमिका एक महत्त्वाची आहे असं बोललं जातं. आता यामध्ये पिंपरी मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीसाठीच राखीव आहे तो. त्यामध्ये 2009मध्ये पिंपरीचे पहिले आमदार अण्णा बनसोडे झाले. त्यानंतर 2014मध्ये शिवसेनेचे गौतम चाबुकस्वार यांनी विजय मिळवला आणि दरम्यान राष्ट्रवादीमध्ये फूट पडली 2019-22ला. त्यानंतर आता राष्ट्रवादीचे अजित पवार आणि शरद पवार गट निवडणूक रिंगणामध्ये आमने सामने आहेत, एकमेकाच्या विरुद्ध आहेत. तर आता महाविकास आघाडीतून शरद पवार गटाचा उमेदवार लढत आहे आणि अजित पवार गटाकडून आमदार अण्णा बनसोडे. तर शरद पवार गटातून सुलक्षणा <clears throat> Shilwant निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. आता या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की येथे श्रीमंत महानगरपालिकेचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये सुलक्षणा जे शिलवंत आहे या निवडून येण्यास यावेळेस काही हरकत नाही, कारण अण्णा बनसोडे यांच्यावर बऱ्याच प्रकारच्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. त्यांना EB form मिळाला, द्या नका देऊ, आणि परत निवडणुकी आमदारकी सोडायला दुसऱ्याला आमदारकी द्यायला काही लोक तयार नसतात. त्याच्यामध्ये हे लोक आहेत, कारण मीच उमेदवार आहे आणि मीच काय स्वरूपी आला. इथे लोकशाही आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला दुसऱ्याला जागा दिली पाहिजे. तू 5 वर्ष काढलीस तर आता दुसऱ्याला पण 4 वर्ष जागा दे, असं काही घडत नाही आहे. तर पंचवार्षिकला जर वेगवेगळा आमदार निवडून आला तर मतदारसंघाचे प्रश्न सुटतात. आणि एक मार्क ट्वेन यांनी देखील सांगितलेले आहे की ही पुढारी फिरवले पाहिजेत आणि पुढारी हे जे जर बदलले नाहीत तुम्ही तर काही उपयोग नाही आहे, मग विकास थांबतो. तर एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे की यामध्ये हे पुढारी वेगवेगळ्या पद्धतीने आले तर ते दुसऱ्यापेक्षा चांगला विकास करून आपणच निवडून येण्यासाठी प्रयत्न करत असतात. आमचं यावेळेस सुलक्षणा ज्या शिलवंत आहेत त्या निवडून येण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात आहेत आणि त्या निवडून येतील असा आमचा ATM new वर्ल्डचा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर पैशाच्या जोरावर जर कधी निवडणूक जरी फिरते, एका रात्रीमध्ये फिरली तर कदाचित वेगळा निकाल लागू शकतो. पण सुलक्षणा शिलवंत या निवडून येण्यासाठी सध्या तरी त्यांचं पारडं खूपच मोठं आणि जड आहे. आमचा हा ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला लोक खूप सबस्क्राईब देखील करत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त पाहून सबस्क्राईब करून चॅनलला सबस्क्राईब करा.